सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याला विकासाकडे नेणारा मार्ग म्हणून गवगवा होत असलेला सुसाट समृद्धी महामार्ग हा अंमली पदार्थांच्या वाहतुकीसाठी वापरला जातो आहे. ग्रामीण पोलिसांनी समृद्धी महामार्गानं गांजाची तस्करी करणारी एक टोळी जेरबंद केली आहे. या कारवाईत 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 36,39,580 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावरून अंमली पदार्थांची होणारी तस्करी रोखण्यासाठी पोलिसांना सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर तालुक्यातील शिवडे येथे समृद्धी महामार्ग परिसरात त्यांनी सापळा रचला. समृद्धी महामार्गाने नागपूरकडून Mumbai कडे 2 चारचाकी वाहनांमधून गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी होणार होती. ही तस्करी रोखण्यासाठी 4 पथके सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील समृद्धी महामार्गावर गस्तीवर नेमण्यात आलेली होती. नागपूरकडून Mumbai च्या दिशेनं संशयित 2 मोटारी भरधाव येताना दिसताच पथकानं त्यांचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. त्यापैकी एका मोटारीनं वळण घेत नागपूरच्या दिशेनं परत फिरली, तर एक मोटार मात्र Mumbai च्या दिशेनं निघून गेली. दोनही कारचा पाठलाग करून पोलिसांनी कोकमठाण टोलनाक्याजवळ एक कार अडवली. दुसऱ्या कार चालकानं शिवडे शिवारात कार थांबवून पलायन केलं. दोन्ही कारमधून पोलिसांनी 24,28,580 रुपये किमतीचा 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा गांजा, वाहतुकीसाठी वापरलेल्या 2 कार, 3 मोबाईल, 15,000 रुपये रोख असा 36,29,580 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाईत पोलिसांनी 35 वर्षीय भारत चव्हाण, 27 वर्षीय तुषार काळे, 32 वर्षीय संदीप भालेराव यांना ताब्यात घेतलेले आहे. तिघेही अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा येथे राहणारे आहेत. तसेच सुनील अनार्थे हा फरार झालेला असून तो मूळचा शिर्डीचा आहे. सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
शनिवारी याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर नागपूरवरून Mumbai कडे दोन वाहनातून गांजा घेऊन जाण्यात येणार आहे अशा स्वरूपाची इन्फॉर्मेशन आल्यानंतर LCBने 4 पथकं निर्माण केली. त्या 4 पथकाच्या माध्यमातून सिन्नर भागामध्ये गस्त करत असताना दोन संशयित वाहनं दृष्टीस पडल्यानंतर त्यामध्ये एक होंडा अमेज गाडी चॉकलेट कलरची आणि दुसरी स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती, त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेज जी गाडी आहे ती Mumbai कडच्या साईडला जाताना शिवदे फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये 3 आरोपी अटक केलेले आहेत. त्या 3 आरोपीकडून 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः 24,28,000 आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत 36,29,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे 3 आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः 11 गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. अशा स्वरूपाची ही टोळी या गांजाच्या बाबतीमध्ये आता सक्रिय झालेली आहे अशा स्वरूपाचं दिसतं आहे. याच्याकडून अधिकची माहिती, हा गांजा ओरिसा राज्यातून आणला होता, तो Mumbai मध्ये कोणत्या ठिकाणी चालला होता आणि कोणकोणते इतर एजंट त्याच्यामध्ये काम करत आहेत याबाबतचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखा सध्या करत आहे. हा वाहनांचा पाठलाग करताना दोन पोलीस आमचे जे एक पोलीस अधिकारी एक पोलीस अंमलदार हे किरकोळ जखमी झालेले आहेत. या बाबतीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याबाबतचा तपास सुरू आहे. LCB याबाबत तपास करत आहे.
फरार सुनील अनार्थे हा नाशिक जिल्ह्यातील कुख्यात टिप्पर गँगचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर अंबड, सातपूर, सरकारवाडा पोलीस ठाण्यात मोक्का, घरफोडी, हत्यार बाळगणे, हत्येचा प्रयत्न असे गंभीर स्वरूपाचे 11 गुन्हे दाखल आहेत. तो सध्या शिर्डी तसेच श्रीरामपूर परिसरात राहतोय. त्याचा साथीदार संदीप याच्यावर पुणे, बुलढाणा, अहिल्यानगर जिल्ह्यात दरोडा आणि चोरी असे गुन्हे दाखल आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.